चप्पल किंवा बूट पालथे पडल्यास काय होते नक्की जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, चप्पल हा आपल्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. चप्पल असू देत किंवा बूट असू देत, याविषयी वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये काही नियम सांगितलेले आहेत. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपण आपल्या घरासमोर चप्पल सोडतो किंवा आपल्या हातून एखादी चप्पल उलटी होते. अगदी अनपेक्षितपणे नकळतपणे अशा प्रकारच्या घटना घडत असतात. मात्र मित्रांनो, अशीच उलटी झालेली चप्पल किंवा पालथी पडलेली चप्पल आपण सरळ करून ठेवायला हवी. कारण जर तुमची चप्पल ही वारंवार उलटी पडत असेल, पालथी पडत असेल तर त्यामुळे मित्रांनो आपल्या घरामध्ये वाद सुरू होतात. आपल्या कुटुंबातील लोक एकमेकांशी विनाकारण भांडू लागतात. मित्रांनो, जर तुम्ही दीर्घकाळ एखादी चप्पल पालथी ठेवत असाल, तिला जर तुम्ही सरळ करत नसाल तर आपण आजारी पडू शकतो. मित्रांनो, विश्वास ठेवा, मात्र वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र याच गोष्टीकडे संकेत करतात. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपली एखादी चप्पल तुटते, खराब होते आणि मग आपण ती चप्पल नंतर आपण व्यवस्थित करून घेऊ किंवा तिला दुरुस्त करून घेऊ असं म्हणून ती आपल्या घरामध्ये ठेवतो. अगदी महिनोने महिने ती चप्पल आपल्या घरामध्ये तशीच पडून असते. मित्रांनो, अशी ही तुटलेली चप्पल किंवा तुटलेले फुटलेले बूट हा आपल्या घरामध्ये अशांतता निर्माण करतो. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये अशांततेची वास निर्माण होतो आणि म्हणून अशा या चपला तात्काळ दुरुस्त करून घ्या किंवा चप्पल तुम्ही टाकून दिलेली चांगल्या. मित्रांनो, बऱ्याच जणांना आपल्या चपला जो काही दरवाजा असतो किंवा आपला दार असतं त्या ठिकाणी उभी करण्याची सवय असते. बाहेरून आले की आतमध्ये येताना चप्पल दरवाजात उभ्या करून आतमध्ये येतात. मित्रांनो, अशा प्रकारची चूक करू नका, कारण यामुळे मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते आणि परिणामी अशा घरामध्ये माता लक्ष्मी येणं पसंत करत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या दारात चप्पल सोडण्याची सवय असेल की आल्याबरोबर दारामध्ये चपला सोडून तुम्ही दरवाजाच्या आत येतात, तर मित्रांनो अशा या दरवाजामध्ये असणाऱ्या चपला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करून देत नाहीत. मित्रांनो, अशा घरामध्ये कधीही प्रगती होत नाही, बरकत होत नाही, त्या घरामध्ये नवीन पैसा कधीही येत नाही. मित्रांनो, जर एखाद्याचा बर्थडे वगैरे आहे किंवा तुम्हाला एखाद्याला गिफ्ट द्यायचं आहे तर चुकूनही चपला किंवा बुटाचं गिफ्ट देऊ नका, शूज गिफ्ट म्हणून देऊ नका, कारण अशा प्रकारे गिफ्ट दिल्याने समोरच्या व्यक्तीच्या करिअरवर त्याचा वाईट परिणाम होतो. समोरच्या व्यक्तीचं करिअर निर्माण होण्यामध्ये मोठ्या समस्या निर्माण होतात. मित्रांनो, जर तुमच्या चप्पल फाटक्या असतील किंवा बूट जर फाटका असतील तर ते जर तुम्ही वापरत असाल, मित्रांनो या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की फाटक्या चपला किंवा फाटलेले बूट जर आपण वापरत असाल तर तुम्हाला सध्या जे यश मिळत आहे किंवा तुमच्याकडे सध्या जो पैसा येत आहे तर त्या मार्गामध्ये अडथळे निर्माण होतात. यशाचं रूपांतर अपयशामध्ये होऊ शकतं. ज्या तुम्ही प्रगतीच्या शिड्या सध्या चढत आहात त्यामध्ये घसरण निर्माण होऊ शकते आणि म्हणून फाटका बूट, फाटक्या चपला आणि फाटका बूट आपण चुकूनही घालू नयेत. मित्रांनो, आपल्या पायामध्ये शनिदेवाचा वास असतो असं म्हणलं जातं आणि म्हणून जर तुम्ही अशा प्रकारच्या फाटक्या बुटाने चप्पल घालत असाल तर तुमच्यावरती शनीचा प्रकोप निर्माण होतो. मित्रांनो, जर तुमचा शनी खराब चाललेला आहे असं जर तुम्हाला वाटत असेल, तुमचा शनी ग्रह वक्री आणि तुमच्यावरती शनीची अकृपा आहे असं जर तुम्हाला जाणवत असेल तर या चपलांचं आणि बुटांचं तुम्ही दान करू शकता आणि त्यासाठी शनिवारच्या सायंकाळी जी वेळ आहे, शनिवारची सायंकाळी तुम्ही हे दान करू शकता. शक्यतो आपण चमड्याच्या वस्तूंचं म्हणजे चमड्याचं बूट असतील किंवा चमड्याच्या चपला असतील याचं दान जर शनिवारी सायंकाळी केलं तर मित्रांनो आपला शनी ठीक होतो. शनीची वक्र दृष्टी आपल्यावर दूर होते असं मानलं जातं. मित्रांनो, जर कधी तुमचं चप्पल हरवलं किंवा तुमचे बूट जर हरवले तर ही एक अत्यंत शुभ अशी प्रकारची घटना समजली जाते, कारण अशा प्रकारे चप्पल किंवा बूट हरवल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रह हे शुभ बनतात आणि परिणामी आपल्या कुंडलीवर त्याचा योग्य तो परिणाम होतो. आपल्याला कोणत्याही मोठ्या धनलाभाची यातून शक्यता निर्माण होते. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, जर ही घटना वारंवार होत असेल, तुमच्या चपला जर वारंवार हरवत असतील, बूट जर पुन्हा पुन्हा हरवत असतील, लवकर तुटत असतील तर मित्रांनो आपल्यावरती शनिदेवाचा प्रकोप आहे असे समजून किंवा तुम्हाला दूरदेशी प्रवास सुद्धा करावा लागू शकतो. जर तुम्हाला वाटतं की हा तुमचा जो शनीचा प्रकोप तुमच्यावरती झालेला आहे तो कमी व्हावा तर जसं मी सांगितलं की आपण शनिवारच्या सायंकाळी या चपला किंवा बुटांचं एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या गरीबाला दान करू शकता. मित्रांनो, अजून काही महत्वाची गोष्ट की कधीही चपला घालून आपल्या तिजोरी जवळ जाऊ नका, आपल्या गल्ल्याजवळ जाऊ नका. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे ठेवता, मौल्यवान वस्तू ठेवता त्या ठिकाणी चपला घालून जाऊ नका. तसंच तुमचं जे किचन आहे की ज्या ठिकाणी तुमचा स्वयंपाक बनतो, तुमचं अन्न बनतं, त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो आणि म्हणून अशा ठिकाणी सुद्धा चपला घालून जाणं आपण टाळावं. बऱ्याचशा महिला स्त्रिया या चपला घालून स्वयंपाक करतात किंवा बरेच जण आपल्यापैकी बरेच आहेत की जेवण करताना सुद्धा, अन्न ग्रहण करताना सुद्धा पायामध्ये चपला किंवा बूट असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या चुका करू नका, त्यामुळे आपल्या पाठीमागे दुर्भाग्य लागतं, आपला गल्ला, आपली तिजोरी रिकामी होऊ शकते आणि नंतर आपण अन्नाला सुद्धा मोहताज होऊ शकतो आणि म्हणून अशा प्रकारच्या चुका टाळा. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याच जणांच्या घरामध्ये चौकडीला उलटी चप्पल लटकवलेली असते. बऱ्याच जणांच्या फोर व्हीलरला सुद्धा किंवा टू व्हीलरला असेल तरी तिला सुद्धा खालच्या बाजूला उलटी चप्पल लटकवलेली असते. मित्रांनो, त्याचं कारण एवढंच आहे की त्या घराला किंवा त्या गाडीला, त्या दुकानाला कुणाचीही नजर लागू नये, नजर दोषापासून बचाव व्हावा आणि कोणत्याही प्रकारची अनहोनी म्हणजे एखादी चुकीची घटना की ज्यातून नुकसान होऊ शकते ते होऊ नये यासाठी लोक असा प्रयोग करतात. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार हा प्रयोग अत्यंत योग्य आहे, कारण त्यामुळे आपल्या घराला, दुकानाला कुणाचीही नजर लागत नाही. अनपेक्षित प्रसंगापासून, संकटापासून आपल्या दुकानाचा, आपल्या घराचा आणि आपल्या गाडीचा बचाव होत असतो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.